चार भूत आमच्याकडे आलेली आहेत. नमस्कार, मी स्वाती, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजची तारीख आहे एक मे, म्हणजेच महाराष्ट्र दिवस आणि माझा बड्डेसुद्धा असतो. तर हा व्लॉग नक्की शेवटपर्यंत बघा. तर आता झाली आहे सकाळ आणि मी अजून आंघोळ नाही केली आहे, तर मी आधी आंघोळ करते, मग आपण रेडी होऊया. तर आता मी रेडी झाले आणि आज मी हा टॉप घातला आहे, दिवसभर हाच घालणार आहे. तर आता आपण रेडी होऊया. सो आता मी रेडी झाले आणि आता मी नाश्ता करते. आता नाश्त्याला काय आहे काय माहिती. तर आता मी नाश्ता करते वेफर्सचा, कारण दुसरं काय नव्हतं घरी, तर आता मी वेफरच खाते. आणि आता संध्याकाळी सेलिब्रेशन करायचं आहे, तर तो महाराष्ट्र दिवस असल्यामुळे मी थोडा वेगळा करणार आहे. तो कसा होणार आहे ते तुम्ही पुढे बघालच. तर आता वाजले दोन आणि माझं जेवण झालं आहे आणि मगाशी आलेली मोठी आत्तू आणि मोठी आत्तूने मला दिली आहे कॅडबरी बड्डे गिफ्ट. मोठी आत्तू खरं तर येऊ नाही शकत संध्याकाळी, त्यामुळे मला आत्ताच देऊन गेली आहे. तर thank you. त्यानंतर दुपारी मी थोडासा टाइमपास केला आणि संध्याकाळ झाल्यावर बड्डेसाठी माझ्या बहिणी आल्या.
ही बघा, ही बघा, ही पण आम्हाला पिंपलवाली.
काय काय आता आमच्याकडे ना चार भूतं आलेली आहे तिथं. हा पहिला भूत, हा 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 दुसरा, हा तिसरा, हा चौथा, अशी चार भूतं आमच्याकडे आलेली आहेत. मग थोडीशी मस्ती झाल्यानंतर मी आणि आर्या डेकोरेशनच्या कामासाठी लागलो. आणि आज मी इथे बनवणार आहे नथ, कारण महाराष्ट्र दिवस आहे आणि डेकोरेशन करता करता पण इथे मस्तीच चालू होती.
Hi bye. ही आहे आर्या दीदी, ही आहे स्वाती दीदी. या व्हिडिओला कोणी लाईक नका करू, कमेंट पण नका करू, ही व्हिडिओ बघू पण नका.
आणि सबस्क्राईब करा.
या व्हिडिओ मध्ये सगळी भूत आहेत.
आणि सब आणि सबस्क्राईब करा ना, लाईक कमेंट नको, सबस्क्राईब करा.
ठेंगा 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 ठेंगा.
आर्या तू पण कर मग पाच जणी.
ए
हे काप चल.
हमला बोल दो ढा ढा.
हॅपी बर्थडे नका बोलू मग.
मग
जय महाराष्ट्र.
<laughs>
जय जय महाराष्ट्र. ये हॅपी बर्थडे
नाही, दुसरं काहीतरी बोला.
मग नेहमी नेहमी हा दिवस आहे.
काय बोलायचं?
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
मराठीमध्ये बोलायचं ना.
हा.
अरे मी तुझ्या पाठीशी आहे, पाठी आहे, पाठी आहे, पाठी आहे.
हा, लक्ष द्या. वाढदिवसाच्या
दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. थोडा अरे काय रे.
डिझाईन आली. तिला भरवा.
लागला लागला.
नंतर काढा घ्या, तिला भरवा.
तो कापलेला राहिलेला
स्वाती, तुझ्या त्या बर्फीवर पडलाय बघ किती.
किती खात
तर आता मी बसले जेवायला. आज जेवायला होता मटन, चिकन, भात आणि लिंबू. तर आता मी जेवते. तर तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.